ही बॅट आज तेंडुलकरांनी, सचिन तेंडुलकरांनी सही ऑटोग्राफ करून दिलेली आहे, कारण ही कपिल देवची टीम होती, ती 1983 वर्ल्ड कप जिंकलेली. तर ह्याच्यात एक खेळाडू संदीप पाटील जो आहे हा मुंबईचा आणि शिवाजी पार्क जिमखानाचा असल्यामुळे त्यांनी प्रेमाखातीर शिवाजी पार्क जिमखान्याला ही भेट दिलेली आहे. 116 वर्षाचा जुना क्लब आहे. मोठे मोठे खेळाडू इकडच्या जिमखान्याने घडवले आहेत देशासाठी.
अनेक खेळाडूंची क्रीडा विश्वातली कारकीर्द ज्या जिमखान्याने घडवली आणि ही कारकीर्द ज्या जिमखान्याने जवळून पाहिली असा जिमखाना म्हणजे Shivaji Park Gymkhana. आणि हा नवीन रूपाने आता सज्ज झालेला आहे नव्या खेळाडूंचं स्वागत करण्यासाठी. पण हा जिमखाना तयार करण्यामागे एका व्यक्तीचे फार कष्ट आहेत आणि ती व्यक्ती म्हणजे सुनील सडेकर सर. तुम्ही आर्किटेक्चर आहात या जिमखान्याचे. काय नवीन कन्सेप्ट तुम्ही ह्याच्यासाठी केलेली होती, कसं एकूण हे काम तुम्ही पार पाडले?
कन्सेप्ट पहिल्या दिवसापासून क्लिअर होता की एक तर ह्याला जुना लुक द्यायचा. ही वास्तू हेरिटेजच्या अंडर येते, त्यामुळे इकडचं जे काय म्हणतात तुम्ही आर्ट डेको आर्किटेक्चर आहे ते रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे असं हेरिटेजचं पण म्हणणं होतं. त्यामुळे तुम्ही बाहेरून जर का बघितलात तर तो कंप्लीट आर्ट डेको स्टाईलमध्ये बनवलेला आहे. त्याचे ग्रिल्स म्हणा, त्याचे फसाड वर्क म्हणा, बाकी सगळं तसंच आहे. आतून फ्लोरिंग म्हणा, सिलिंग म्हणा, फॉल सिलिंग, ते सगळं जुन्या लुक्स आहे. पण ॲम्युनिटीज सगळ्या मॉडर्न दिल्या गेलेल्या आहेत. कंप्लीट जिमखाना एअर कंडिशन झालेला आहे. त्याला एक छोटीशी लिफ्ट दिली गेलेली आहे, म्हणजे सिनियर सिटीजन यांच्यासाठी दोन मजले वर खाली करायला सोपं जाईल असं. आणखीन काही जुन्या आठवणी म्हणून फोटो फ्रेम्स लावलेले आहेत. काही जिमखान्याचे काही महत्त्वाचे खेळाडू जे भारतासाठी खेळलेले आहेत त्यांचे फोटो केलेले आहेत. अगदी तुम्ही त्या नावं पण दिली आहेत ती स्पोर्ट्सवर दिलेली आहेत. लाईक पेव्हिलियन म्हणून रेस्टॉरंटचं नाव आहे, बाउन्सर म्हणून बारचं नाव आहे, बियॉन्ड बाउंड्रीज म्हणून गच्चीतल्या रेस्टॉरंटचं नाव आहे. तर त्याच्या पाट्याही आर्ट डेको स्टाईलमध्ये केलेल्या आहेत. आणि
सर, जर का आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यात मघाशी फिरताना, पण खरं तर शिवाजी पार्कमध्ये Shivaji Park Gymkhana हे नातं मैदानाचं आणि त्या जिमखान्याचं एक वेगळं आहे. अनेक वर्ष 1909 या सालात ह्या जिमखान्याची स्थापना झालेली होती. तेव्हापासनं आजपर्यंत अनेक खेळाडू या जिमखान्यामध्ये खेळून गेलेले आहेत. तर कुठेतरी हे बांधकाम करताना एकतर नवीन पद्धतीनं करायचं होतं, पण त्याचा जो मूळ जुना ढाचा आहे किंवा जो लोकांच्या आठवणीत एक जुना जिमखाना आहे त्या पण आठवणी कुठेतरी जपून ठेवायच्या होत्या. हे समीकरण कसं जुळवलं?
वेल, जुना जिमखाना हा एक मजलीच होता, म्हणजे ग्राउंड स्टोरी आणि कौलारू होता.
आणि त्याच्यात फार फॅसिलिटीज कमी होत्या आणि तेव्हा माझ्या मते फक्त क्रिकेट आणि फार फार तर टेनिस हे दोनच खेळ वर हे होता. पण आताचा जो जिमखाना आहे त्याच्यात ह्या दोन तर महत्त्वाचे आणि मेन खेळ आहेत. त्याच्या पलीकडे टेबल टेनिस, बिलियर्ड आणि हे असे काही जिम्नॅशियम आलेली आहे. त्यामुळे तो थोडासा वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आठवणी, हिस्ट्री आहेच ह्या क्लबला. 116 वर्षाचा जुना क्लब आहे. मोठे मोठे खेळाडू इकडच्या जिमखान्याने घडवले आहेत देशासाठी. विजय मांजरेकर आणि वाडेकर, आणखी रमाकांत देसाई, म्हणजे आजच्या पिढीला ही नावं कदाचित माहिती नसतील.
सर, आणखीन एक जर का मी आता बाहेरनं पण हा जिमखाना पाहिला तर याची जी रंगसंगती आहे ती राज ठाकरेंचं जे घर आहे शिवतीर्थ त्याच्या रंगसंगतीशी ही फार जुळते आहे. यामागे काही अशी वेगळी इंटरेस्टिंग गोष्ट आहे का?
त्यांचं घर देखील मीच केलेलं आहे, पण रंग त्याच्यामुळे सारखा आहे असं नाही. इथे रंग करण्याचं काम होतं की त्याला जुना ब्रिटिश लुक आणण्यासाठी, त्यामुळे तो हा विम्बल्डन ग्रीन असा वापरला गेला आहे. आणखीन ह्याच्याबरोबर थोडासा एक खाकी कलर पण ब्रेक करायला म्हणून वापरला आहे, अख्खा हिरवा न करता. त्यामुळे you can say the it is same, but yes the
Sir, जर का आपण आतमध्ये पण मला काही वेगळ्या इंटरेस्टिंग फोटोग्राफ्स दिसत आहेत, त्याही आपण बघू की नेमका हा जिमखाना आतून कसा आहे. तर सर, इथं एक बॅट आहे आणि त्याला वरती स्टार गॅलरी असं सुद्धा नाव जे आहे ते दिलेलं आहे. तर यामागे नेमका काय थॉट होता?
ह्यामध्ये काय नाही, जिमखान्याची हिस्ट्री फोटोग्राफ्सवरून हे केलेली आहे, काय उभी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही इथे बघाल तर जुने जुने विजय मांजरेकर आणि सुभाष गुप्ते, रमाकांत देसाई, वाडेकर, मग मधल्या काळातले संदीप पाटील वगैरे असे आहेत, प्रवीण आमरे आणि आगरकर आहेत, आणि आत्ताचे श्रेयस अय्यर वगैरे आत्ता जे खेळत आहेत प्रेझेंटली, शार्दूल ठाकूर वगैरे असे आहेत. ते साधारण 24 का 27 लोकं आहेत जुने नवीन मिळून, ज्यांनी जिमखान्याचे मेंबर आणि ते भारतासाठी खेळलेले आहेत. आणि ही बॅट आज तेंडुलकरांनी, सचिन तेंडुलकरांनी सही ऑटोग्राफ करून दिलेली आहे, म्हणजे त्याच्यावर ऑटोग्राफ केलेला आहे आजच्या ओपनिंगला.
सर, इथे जर का आपण पाहिलं तर एक ही फ्रेम आहे आणि त्या फ्रेममध्ये आपले भारताचे 11 खेळाडू आहेत आणि त्याच्या शेजारीच ही एक बॅट आहे. खरं तर 1983 सालातला जो वर्ल्ड कप होता ती अविस्मरणीय मॅच होती, तर त्याचं हे कुठेतरी एक प्रतिबिंब आहे.
हो, ती टीम आहे.
सो हे इकडं लावण्याचा काय नेमका थॉट होता?
ही तुम्हाला सांगायचं झालं तर ह्याच्यात एक खेळाडू संदीप पाटील जो आहे हा मुंबईचा आणि शिवाजी पार्क जिमखानाचा असल्यामुळे त्यांनी प्रेमाखातीर शिवाजी पार्क जिमखान्याला ही भेट दिलेली आहे आणि त्यामुळे आमचं ते जिमखान्याचं कर्तव्य होतं की हे कुठेतरी करावं, कारण ही कपिल देवची टीम होती, ती 1983 वर्ल्ड कप जिंकलेली आणि ती त्या सगळ्या 15 खेळाडूंच्या त्याच्यावर ऑटोग्राफ असलेली एक सुवेनियरसारखी एक बॅट आहे. त्यामुळे ते लावणं आवश्यक होतं, कारण it is one feather in the cap of Gymkhana म्हणायला हरकत नाही. त्यामुळे त्याच्यासाठी ही जागा हे केली होती.
सर, एकूण हा जो जिमखाना उभा राहिलेला आहे तो एकूण किती स्क्वेअर फूट जागा आहे आणि जेव्हा तुम्ही ही वास्तू बांधत होतात तर वास्तुशास्त्राच्या दृष्टीने याच्यात काही असे वेगळे काही बदल म्हणा किंवा काही वेगळ्या ॲडिशनल गोष्टी काही केलेल्या आहेत का?
बघा, हा पहिला जो जिमखाना होता तो कौलारू होता, जो तिकडे लावलेला आहे आणि तो ग्राउंड स्टोरीड होता. आता हा ग्राउंड अँड वन अप्पर झालेला आहे, त्यामुळे सगळं RCC structure आहे नवीन आणि त्याचं जे फसाड आहे ते सगळं आर्ट डेकोमध्ये केलेलं आहे. त्याचे रंगच नाही पण त्याला चिकार आर्ट डेको एलिमेंट आलेले आहेत. राईट फ्रॉम ग्रिल्स आहेत किंवा ते कॉलम्स हायलाईट केलेले आहेत आणि मग कलरिंग केलेले आहे. आतमध्ये पण हे फ्लोरिंग बघाल किंवा हे सिलिंग बघाल, वॉल्टेड सिलिंग, तर हे सगळं आर्ट डेकोमध्ये जातं. दरवाजाचं डिझाईन बघा ह्या, किंवा हा दरवाजा पण आर्ट डेको स्टाईलमध्ये आहे आणि तो देखील लाकडाचा जो दरवाजा आहे तिकडे तोही आर्ट डेको आहे. तर आर्ट डेको हे आत कंटिन्यू थोड्या प्रमाणात केलेलं आहे आणि कलर्स काही डार्क घेतले आहेत. हे सिलिंग, हे लाईट्स पण जुने आर्ट डेकोचे लावलेले आहेत इकडे पण आणि त्या रेस्टॉरंटमध्ये पण.
मघाशी खरं तर सचिन तेंडुलकर स्वतः इथं आलेले होते याच्या उद्घाटनासाठी आणि त्यांनी एका गोष्टीचा उल्लेख आवर्जून केलेला होता, तो म्हणजे या जिमखान्यामध्ये महिला क्रिकेटर किंवा महिला खेळाडू सुद्धा येत आहेत आणि आजपर्यंत कोणत्याच जिमखान्यामध्ये महिलांसाठी अशी एक वेगळी सुसज्ज सुविधा अशी नव्हती, ती या जिमखान्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे, महिला कुठेही मागे राहिलेल्या नाही आहेत आज. पुरुषांच्या बरोबरीने पुढे चालत आहेत सगळ्या क्षेत्रात, स्पोर्ट्समध्ये पण चालत आहेत. क्रिकेटमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महिला किती चांगल्या खेळत आहेत आपल्या.
त्यामुळे ही जी क्रिकेटची प्लेयर्स गॅलरी ड्रेसिंग रूम म्हणतोय ती फक्त पुरुषांकरता नाही आहे, की पुरुष आणि महिलांच्या पण मॅचेस इथे होतील पुढे मागे, म्हणून इकडे खास करून त्या चेंजिंग रूम्स केलेल्या आहेत. या दोघंही वापरू शकतात. जेव्हा पुरुषांची मॅच असेल तेव्हा पुरुष वापरू शकतात, लेडीज क्रिकेट असताना तिथे ते पण चेंजिंग रूम आहेत. हे लॉकर्स केलेली आहेत. आज लॉकर्स पूर्वीसारखी नाही आहेत, छोटी बॅग घेऊन कोणी येत नाही, बऱ्याच मोठ्या किट बॅग्स म्हणतात. त्यामुळे हे लॉकर बघा एक एक मोठं आहे. हे अशा 28 लॉकर्स केलेली आहेत. या लॉकर्सच्या मागच्या बाजूला 2 टॉयलेट्स आहेत, 2 वेगळे विभाग आहेत मेल आणि फिमेलसाठी. आत शॉवरची प्रोव्हिजन आहे. तिथे गेलं की बाजूला एक जिम्नॅशियम आहे, म्हणजे फिटनेससाठी पण सगळ्या सोयी केलेल्या आहेत. तर मला मी म्हटलं तसं बाहेरून जरी जुना लुक दिला असेल तरी आतमधून बऱ्याच फॅसिलिटीज मॉडर्न आहेत. कंप्लीट एअर कंडिशन आहे जिमखाना.
सर, खरं तर अनेक जण इथं मघाचपासून येऊन गेले आहेत आणि त्यांनी या वास्तूचं कौतुक केलेलं आहे. जेव्हा आपण एखादी वास्तू तयार करतो आणि त्याचं कौतुक होतं तेव्हा आर्किटेक्चर म्हणून आत्ता तुमच्या भावना काय आहेत?
बघा, क्रिएटिव्ह फील्डमध्ये नेहमी ॲप्रिशिएशन मिळालं तर जास्ती मौल्यवान वाटतं आणि तेच मलाही आज वाटतं की बऱ्याच लोकांनी मला येऊन कॉंग्रॅच्युलेशन्स केलं, फार छान झालं आहे. So that feeling is always better. एका क्रिएटिव्ह माणूस कोणी काही काम करतो त्याचं ॲप्रिशिएशन झालं तर साहजिक आहे की ते चांगलं फिलिंगच असणार. आणि it is good that की बरेच जे लोक येतात त्यांनी मनापासून मला सांगितलं की फार छान झालं आहे म्हणून.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल आणि तुम्हालाही खूप शुभेच्छा.
Thank you.
खरं तर हा Shivaji Park Gymkhana अनेक खेळाडू असतील किंवा अनेक क्रिकेटपटू असतील त्यांची जी क्रीडा विश्वातली कारकीर्द आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका ह्या शिवाजी पार्क जिमखान्याने नेहमीच बजावलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर आज नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे आणि या शुभमुहूर्तावरती ह्या जिमखान्याचं उद्घाटन राज ठाकरे आणि सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते झालेलं होतं. त्यामुळेच कुठेतरी आता नवीन झळाळी घेऊन हा जिमखाना तब्बल 3 वर्षांनी पुन्हा एकदा सुरू झालेला आहे आणि याच जिमखान्यातून भारतातले अनेक मोठमोठे क्रिकेटपटू असतील त्यांची सुरुवात जी आहे ती या जिमखान्याच्या इथनं झालेली आहे. आणि जर का तेच आपण पाहिलं तर इकडनं हा जो जिना आहे त्या जिन्यावरती सुद्धा अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे खेळाडू आहेत त्यांची कुठेतरी एक फ्रेम आहे, त्यांच्या आठवणी ज्या असतील त्यांच्या त्या खेळताना किंवा तो जो खेळ खेळताना त्यांच्या ज्या काही महत्त्वाच्या मुमेंट्स असतील तर त्या कुठेतरी फोटोच्या माध्यमातून कॅप्चर करण्यात आलेल्या आहेत. आणि संपूर्ण जिन्याचा जो भाग आहे तिथं ह्या सगळ्या ज्या फ्रेम्स आहेत त्या फ्रेम्स लावण्यात आलेल्या आहेत आणि आर्किटेक्चर असेल किंवा त्यातले बारकावे असतील याचा सुद्धा विचार ह्या संपूर्ण बांधकामामध्ये करण्यात आलेला आहे. आणि जर का आपण पाहिलं तर हा संपूर्ण टेरेसचा भाग आहे, पूर्णपणे मोकळा भाग आहे की जिथून शिवाजी पार्क मैदान जे आहे ते संपूर्ण मैदान दिसतंय आणि जे खेळाडू आहेत ते सुद्धा इथं वरती मोकळ्या जागेत येऊन सुद्धा समोर असलेली मॅच सुरू असेल किंवा इतर गोष्टी असतील तर त्या पाहू शकत असतात. आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती हा जो Shivaji Park Gymkhana आहे तो पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे आणि नवीन जी खेळाडूंची येणारी पिढी आहे त्या पिढ्यांसाठी सुद्धा हा जो Shivaji Park Gymkhana आहे तो नक्कीच महत्त्वाची भूमिका बजावेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.